इयत्ता आठवी, विषय इतिहास, पाठ तेरावा, स्वातंत्र्यलढ्याची परिपूर्ती स्वाध्याय. प्रश्न पहिला, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. एक, भारतात लहान मोठी अशी सहाशेच्या वर डॅश होती. पर्याय राज्य, खेडी, संस्थाने, शहरे. उत्तर उत्तर संस्थाने. भारतात लहान मोठी अशी सहाशेच्या वर संस्थाने होती. दोन, जुनागड डॅश व काश्मीर या संस्थानाचा अपवाद वगळता सर्व संस्थाने भारतात विलीन झाली. औंध, झाशी, वडोदरा, हैदराबाद. उत्तर हैदराबाद. जुनागड, हैदराबाद व काश्मीर या संस्थानाचा अपवाद वगळता सर्व संस्थाने भारतात विलीन झाली. प्रश्न दुसरा, पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. एक, जुनागड भारतात विलीन झाले. उत्तर, जुनागड हे सौराष्ट्रातील एक संस्थान होते. तेथील प्रजेला भारतात सामील व्हायचे होते. जुनागडचा नवाब मात्र पाकिस्तानात सामील होण्याच्या विचारात होता. त्याच्या या निर्णयाला प्रजेने कसून विरोध केला तेव्हा नवाब पाकिस्तानात निघून गेला. त्यानंतर एकोणीसशे अठ्ठेचाळीसच्या फेब्रुवारीमध्ये जुनागड भारतात विलीन झाले. दोन, भारत सरकारने निजामाविरुद्ध पोलीस कारवाई सुरू केली. उत्तर, एकोणीसशे सत्तेचाळीसच्या जुलैमध्ये भारत हैदराबाद स्टेट काँग्रेसने हैदराबाद संस्थान भारतात विलीन करावे असा ठराव केला. मात्र निजामाने भारताविरोधी धोरण स्वीकारले. तो हैदराबाद संस्थान पाकिस्तानात विलीन करण्याच्या हालचाली करू लाग सुरू करू लागला. निजामाचा सहकारी कासिम रजवी याने संस्थानातील प्रजेची भारतात विलीन होण्याची मागणी धुडकावून लावण्यासाठी रजाकार नावाची संघटना स्थापन केली. तीन, भारतात सामील होण्याच्या करारावर हरिसिंगाने स्वाक्षरी केली. उत्तर, काश्मीर संस्थानचा राजा हरिसिंग याने स्वतंत्र राहण्याचे ठरवले होते. काश्मीर पाकिस्तानात सामील करून घेण्याचा पाकिस्तानाचा मानस होता. यासाठी पाकिस्तान हरिसिंगावर दडपण आणू लागले. एकोणीसशे सत्तेचाळीसच्या ऑक्टोबरमध्ये पाकिस्तानच्या चिथावणीने सशस्त्र घुसखोरांनी काश्मीरवर हल्ला केला तेव्हा भारतात सामील होण्याच्या करारावर हरिसिंगाने स्वाक्षरी केली. प्रश्न तिसरा, थोडक्यात उत्तरे लिहा. एक, संस्थानांच्या विलिनीकरणातील सरदार वल्लभभाई पटेल यांचे योगदान स्पष्ट करा.
उत्तर, भारत स्वतंत्र झाल्यावर संस्थानांच्या विलिनीकरणाचा प्रश्न सोडवण्यासाठी भारताचे तत्कालीन गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल यांनी अतिशय मुत्सद्दीपणे मार्ग काढला. त्यांनी संस्थानिकांना विश्वासात घेऊन सर्वांना मान्य होईल असा सामीलनामा तयार केला. भारतात सामील होणे संस्थानिकांच्या कसे हिताचे आहे हे सरदार पटेलांनी संस्थानिकांना पटवून दिले. त्यांच्या या आवाहनाला संस्थानिकांनी चांगला प्रतिसाद दिला. जुनागड, हैदराबाद व काश्मीर या संस्थानांचा अपवाद वगळता सर्व संस्थाने भारतात विलीन झाली. संस्थानांच्या विलिनीकरणाचा प्रश्न सरदार पटेलांनी कणखर भूमिका घेऊनच सोडवला. दोन. हैदराबाद मुक्तीसंग्रामातील स्वामी रामानंद तीर्थ यांचे योगदान स्पष्ट करा. उत्तर, हैदराबाद हे भारतातील सर्वात मोठे संस्थान होते. त्यामध्ये तेलुगू, कन्नड, मराठी भाषक प्रांत होते. त्या ठिकाणी निजामाची एकतंत्री राजवट होती. तेथे नागरी व राजकीय हक्कांचा अभाव होता. आपले हक्क मिळवण्यासाठी हैदराबाद संस्थानातील जनतेने तेलंगण भागात आंध्र परिषद, मराठवाडा भागात महाराष्ट्र परिषद व कर्नाटक भागात कर्नाटक परिषद या संस्था स्थापन केल्या. स्वामी रामानंद तीर्थ यांनी हैदराबाद स्टेट काँग्रेसची स्थापना केली. निजामाने या संघटनेवर बंदी घातली. हैदराबाद स्टेट काँग्रेसला मान्यता मिळवण्यासाठी व लोकशाही हक्कांसाठी लढा सुरू झाला. या लढ्याचे नेतृत्व स्वामी रामानंद तीर्थ या झुंजार सेनानीने केले. त्यांना नारायण रेड्डी, सिराज उल हसन यांची साथ लाभली. पी व्ही नरसिंहराव व गोविंदभाई श्रॉफ स्वामीजींचे निष्ठावान अनुयायी होते.